तुझ्याशी बोलतो मी थांब. तुझ्याशी बोलतो मी थांब. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणारी
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा आज मावळमध्ये सुरू होती. मावळमधील तळेगावमध्ये अजित पवार यांची जाहीर सभा पार पडली. अजित पवार यांच्या भाषणावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बॅनर दाखवत अजितदादा यांना आपल्या राष्ट्रवादीत परत या अशी विनंती केली. या कार्यकर्त्याच्या हातामधील बॅनरवर आवाज निष्ठावंत कार्यकर्त्यांचा दादा यांना आपल्या राष्ट्रवादीत असे लिहिले होते. हा कार्यकर्ता अजित पवार यांच्या भाषणावेळी मोठमोठ्याने आवाज देत अजितदादा यांना राष्ट्रवादीत येण्याची विनंती करत होता. यावेळी अजितदादा यांनी तुझ्याशी बोलतो नंतर असं म्हणत भाषण पुन्हा सुरू केले. तात्काळ पोलिसांनी कार्यकर्त्याकडे असलेले बॅनर काढून घेतले. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे.
एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी थांब. निर्माण झाले. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी थांब. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणारी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.